तुम्ही लक्षात घ्या का आम्ही सगळे अडचणीत असताना कोणा एकाला हे वाटू नये का आपण आता किमान आवाज तरी केला पाहिजे. झोडपा मारणं दूर, पण आवाज करण्याची पण भूमिका कोणी घेत नसन आणि एवढे नालायक जर आमचे नेते असेल तर मग पुरतं आम्ही पाहतोय काय अर्थ समजावा याचा. मंचकावर सगळेच लोक आहे, एवढं सगळ्यांचं नाव घेतलं तर वेळ जाईल. खरं तर 10 लाख लोकसंख्या आहे आमच्या जळगावची, 10 लाख लोक आहे जळगावात. एवढी मेहनत घेऊन सुद्धा आपली आजही कमी उपस्थिती आहे भाऊ. पुढच्या वेळेला प्रत्येकानं अधिक 10-10 वळून आणले पाहिजे, नाही आले तर चाबूक मारून आणले पाहिजे. पण आणणं फार महत्वाचं आहे, कारण तुमचं अस्तित्व संपण्याची अवस्था निर्माण झालेली आहे. मी महाराष्ट्रभर फिरतोय. मी 15 दिवस अगोदर गोंदिया गेलो, भंडारा गेलो, यवतमाळला गेलोय, बुलढाणा गेलो. एका जिल्ह्यात एकही शेतकरी मी नेहमी विचारतोय का कोणी नफ्यात आहे का रे, कोणाला मागच्या वर्षी नफा झाला का, त्याच्या अगोदर नफा झालाय का? उत्तर नाही येत. नफा नाही म्हणून कर्ज आहे, आणि कर्ज का वाढलं तर यांनी लुटलं म्हणून ते वाढलं. आम्ही माफी गिफी मागण्याएवढे नालायक नाहीये. तुम्ही सालेवर लुटलं नसतं तर तुमच्या बापाचंही कर्ज आम्ही भरलं असतं, लक्षात ठेवा. मागच्या वर्षी सोयाबीन 3400 रुपये भावात विकावं लागली आणि 5000 आम्ही पाहतोय भाव आमच्या हमी भाव होते. मग हमी भावाची घोषणा ही काही फक्त आम्हाला मूर्ख बनवासाठी आहे. एका इकडे हमी भाव जाहीर करायचे आणि त्याची खरेदी होऊ द्यायची नाही, त्याची खरेदी पूर्ण करायची नाही आहे. मला तर तुमचा राग येतो खऱ्या अर्थानं. आमचा केळीचे भाव 300वर गेले, कापसाचे भाव 6000वर गेले, सोयाबीनचे भाव 3400वर गेले. आम्ही पाहतोय ज्वारी खरेदी केल्या जात नाही, सगळ्या एकूण आम्हाला होरपळल्या जातं. बियाणं धड चांगलं भेटत नाही, औषधीमध्ये घोटाळा, खतामध्ये आम्ही पाहतोय प्रचंड सगळं भेसळ आहे. हे सगळं असताना आम्ही चूप काय? मला पडलेला प्रश्न आहे का आम्हाला राग का येत नाही? अरे 100 रुपये इकडे तिकडे झाले तर रिक्षावाल्याशी आपण भांडतो, 50 रुपये जर एखाद्या मजुरानं जास्त घेतले तर त्याच्यासोबत वाद करतोय. साधा आम्ही इथून काही खरेदी करतोय तर त्याच्यावरही भाव करतोय, आणि आम्हाला दर क्विंटल मागं 3-3 हजारांना लुटल्या जातो, लचके तोडल्या जातं आमचे. एखाद्या वाघानं एखाद्या जनावराची जशी शिकार करावं तसं आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून आमची शिकार होतोय आणि तरी तुम्हाला राग का येत नाही हा मूळ प्रश्न आहे.
सरकार याच्या फार दोषी नाही, आम्ही दोषी आहे. थोडं आत्मचिंतन करा. तुम्ही आम्हाला राग येत नाही आणि त्याच्यामुळं हे सगळं आम्ही पाहतो व्यवस्था सगळी बदललेली दिसत आहे. माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहे. 4 गुन्ह्यामध्ये मला तिकडे सजा सुनावली आहे. माझ्या मायला मी जेव्हा सांगितलं, म्हणजे शेतकरी अपंगासाठी 1000 झाले तरी थांबू नको, अधिक लढ. पण तुम्ही आम्ही एक गुन्हा दाखल व्हासाठी भीतोय. काय फरक पडणार आहे? नाही नेपाळसारखं करू, पण घरापर्यंत तर जावं लागेल साल्यांच्या, हरामखोरांच्या. आम्ही तुम्हाला नाही पेटवणार तुमचे घर, नाही मारणार तुम्हाला, पण घरापर्यंत नक्की येऊ. गिरीश जी संकट मोचन तुम तुम्हारे बीजेपी के है, किसानों के संकट मोचन आपको नहीं हुआ, आप नहीं हो सके. तुम्ही फक्त पक्षाच्यासाठी आहे, तुम्ही जनतेसाठी नाहीच आहे. हे सगळे साले गुलाम आहे. मार जोऱ्या जोऱ्यानं आवाज करणारा गुलाबराव आता खालूनही आवाज निघत नाही. नाही वरतून तर खालून तर काढ. सगळे साले खुश आहे. रोज आमचा बाप मरत. 266 लोकांनी आत्महत्या आम्ही पाहतो या जिल्ह्यात केल्या. रोज माझ्या बाजूच्या गावचा कोण ना कोणी मरताय. आणि जातीच्या नावाने मेले असते तर 266, कोणी हिंदू म्हणून मेला असता तर, कोणी मुसलमान म्हणून मेला असता, कोणी ओबीसी मराठा म्हणून मेला असता, कोणी दलित किंवा आदिवासी म्हणून मेला असता, शांत राहिला असता जिल्हा. राग लागले असते सगळ्या इकडे. हे साले सगळे नेते फिरले असते आग लावाले. पण आम्ही पाहतोय जाती धर्माच्या नावानं मेला तर तो मेला असत, तो माणूस असत. पण ह्या व्यवस्थेनं आम्हाला मारतय, आम्हाला कुत्र्या मांजराची पण किंमत नाही. आम्ही आमच्यालेच थोडं एकदा रात्रभर विचार करा, थोडस घरी गेल्यावर आपल्याच थोबाडीत मारून घ्या का आम्ही असे का निर्लज्ज झालो आहोत. काही जास्त फौज नाही, नका येऊ द्या बाकीच्या शेतकऱ्यांना, परवा नाही, पण 200-300 तरी असे तयार झाले पाहिजे का यांचा साल्याचा कुठेही कार्यक्रम असला तर आर पार करण्याची भाषा बोलली पाहिजे. आता त्याच्यावरच यावं लागल, त्याच्यावर आल्याशिवाय पर्याय नाही. जिथं यांचे कार्यक्रम आहे, नाही आम्ही दगडे घेऊन जाण तर केळी तर मारा साल्यांना, बोंड तर मारा कापसाचे, अंडे फेकून मारा, ते खाऊन टाकन साले अधिक वांदा.
ते म्हणून बरेच झालं अंडे हे एवढे खादाडू आहे, मग उरले सुरले बायकोसाठी घेऊन जाणार अधिक. एवढे अंडे मारले, त्याच्यातले एवढे वाचवले, बायको टाळ्या वाजवणार, बरं झालं गुलाबराव शिल्लक आणले म्हणून. आम्ही पाहतोय सगळा चिथडा करून टाकलाय. आणि मोदीजी तर बाप रे काय माणूस आहे राव. आजचा जन्मदिवस आहे, 3500 आत्महत्या या 4 ते 5 दिवसाचा आकडा आहे, अर्धा रेकॉर्डवर नाही आहे. देशाचा पंतप्रधान आणि तुमच्या जन्मदिवशी आत्महत्या होतोय. आजचं रेकॉर्ड किमान 15 आत्महत्याचा आहे. देशाचा पंतप्रधान वाढदिवस चांगला करतं आणि शेतकरी मात्र पाय घासून मरताय. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला थोडी तरी. ना जनाची ना स्वतःची, सगळं संपवलेलं आहे. काय म्हणत होते तुम्ही, चहा पी चर्चा होती यवतमाळला, मी दाभडीला जाऊन आलो. कापसाचा सूत, सुताचं कापड, कापाचं गारमेंट आणि हा सगळा कापूस आम्ही विदेशात पाठवू. कापड कापड तर विदेशात पाठवलाच नाही, ते तर जबाबदारी तुम्ही स्वीकारलीच नाही. उलट कापूस अमेरिकेतला आम्ही आणला इकडे. मे महिन्यापर्यंत 25 लाख गाठी आणल्या, डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली. कुठे टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज नाही आहे. रोज रात्री पाहिलं तर ओबीसी, तिकून उठला का मराठा आणि तिकून उठला का दलित आणि उरलेला मग मुसलमान आणि हिंदू. तुम्हाला दाखवायची गरजच नाही आहे. तुम्ही मेलं तरी दाखवत नाही आणि ते बोलले तरी आमची बाई तो ब्रेकिंग न्यूज झाल्याशिवाय राहत नाही. ही अवस्था आहे आमची. तुम्ही आपसात भांडतच राहावं. तुम्ही आपसात भांडले म्हणजे आम्ही वाद करायला मोकळे नाही आहे तिकडे. त्यांनी मस्त सुस्त झोपावं, व्यवस्थित आडी आहे. जेव्हा मंडल आयोग आला आणि शरद जोशीनं आंदोलन जेव्हा सुरू केलं होतं हमी भावाचं, तेव्हाच मंडल आयोग आला आणि त्याच्यानंतर राम मंदिराचा मुद्दा आला, आमचं आंदोलन तफा करून टाकलं. व्यवस्थित षडयंत्र आहे. तुम्ही पेटून कधी उठावच नाही. जाती पाती आम्ही पाहतोय भांडून भांडून आम्ही पाहतोय या सगळ्या राजकारणांचा रस्ता मोकळा करण्याचं काम करतोय आम्ही. आमच्या मरणाला किंमत उरत नाहीये, आमचे मुद्दे तुम्हाला पटत नाहीये. डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली. आता आयात शुल्क 11% तर कमी केलंच आणि आता डिसेंबर पर्यंत 100 लाख गाठी येणार आहे भारतात. 100 लाख काय टिकणार आहोत तुम्ही? या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमच्या आमचा टिकाव कुठं लागणार आहे? आणि एवढे जर सुस्त असाल तर मग तर आम्ही सांगतोय तो कापूसच आम्हाला पेटून देणार आहे. भस्मसात होणार आहोत आम्ही सगळेजण. काय भावानं खरेदी केला कापूस? अमेरिकेतला कापूस केला 17,000 रुपये क्विंटलना खरेदी. मग अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला तुम्ही 17,000 रुपये भाव देताय आणि माझ्या शेतकऱ्याला 6,000 ते 7,000 रुपये सुद्धा भाव भेटत नाही, तरी आमची आग मस्तकात जात नाही आहे. याचं दुःख जास्त हो.
याचं दुःख जास्त आहे आम्हाला. तुम्ही आम्ही यासाठी का पेटून उठणार नाही? आमदार आला, 10 लाख रुपये टाकलं गावात, डुमरो वाजून स्वागत करायला तयार आहे. या साहेब, बसा साहेब, घरात शाली बांधा फेटे. पण लुटला एका गावला 1000 एकर जरी पकडलं कापसाचा, तर कापसाचे भाव आम्ही पाहतोय, शिफारस केली राज्य सरकारनं 11,000 रुपयाची, 15% नफ्यानं, 15% नफ्यानं. मी नाही म्हणत, या राज्यातलं राज्य कृषी मूल्य आयोग असं म्हणतं, आणि त्यानं जे भाव शिफारस केली ते 11,000 रुपये पर क्विंटलच्या भावाची शिफारस केली केंद्र सरकारला, आणि केंद्रानं म्हणजे मोदीच्या सरकारनं जाहीर केलंय 8,110 रुपये, 3,000ची गॅप आहे. आता 15% जर तुम्हाला नफा लागत असेल तर आमच्या कापसाले भाव 11,000 पाहिजे, आणि 8,000 देत असाल तर 20% घाट्यानं कापूस विकावा लागतो आम्हाला. सरकारच्या हमी भावामध्ये मरतोय. कुठला हमी भाव हा? याला हमी भाव म्हणायचं? स्वामीनाथन आयोगानं ज्या शिफारसी केल्या ते 50% आम्ही पाहतोय. निरा आम्ही पाहतोय का दोन्ही याच्यावर पूर्ण हमी भावाच्या 50% नफ्यावर आम्ही पाहतोय हे भाव काढले पाहिजे. आणि तुम्ही मोदीजी बोलले होते 50% मुनाफा लेकर हम भाव निकालेंगे. कुठे गेले तुमचे वाक्य? 15 लाख गायब, हे भाव गायब, ना कापड पाठवला, उलट आमच्या उरावर तुम्ही विदेशातला कापूस मारलाय. चौफेर घेरल्या जात आहे तुम्ही, चौफेर दिसत नाही रे. आणि कर्ज काढायची व्यवस्था आहे ना आमची. कर्ज काढायची व्यवस्था असल्यामुळे आज आमच्या डोळ्याला फाशी लागली नाही. तुमचा फास आता मुलाच्या गळ्यावर जाणार, आजाचा तुमच्या गळ्यावर आला, तुमचा आता मुलावर जाणार, तो नातवावर फेकणार. व्यवस्था चालू आहे, म्हणून आम्हाला बोंबलाची काही गरज नाही आहे. म्हणजे आज आम्ही पाहतोय का हे जर 100 लाख गाठी जर आल्या भाऊ, आणि हे जर आयात झालं एका ट्रम्पच्या एका कॉलवर का बरं घेतला व आयात केला आम्ही कापूस? कमी आहे का आमच्याकडे कापूस? कापसाची कुठली कमी नाही, पण काही थोडक्या व्यापाऱ्यांसाठी केलेली व्यवस्था आहे, लक्षात घ्या. ते म्हणा ना महात्मा ज्योतिबा फुले, कलम कसंही होते आहे सरकार, सरकार कलम कसे होते मला समजत नव्हतं. मला असं वाटलं का सुरा घेणाराच कलम कसंही असतं, सूर्यानं बोकडा कापणाराच कसंही असतं. पण महात्मा ज्योतिबा फुलेंना आसूड या पुस्तकात लिहिलं आहे का लिखने वाला भी कलम कसही होता है. कापसाच्या आयात करायला किती लिहा लागलं हो? 2 शब्द लिहा लागलाय, येऊ द्या कापूस आयात केला 11% शुल्क कमी केले. किती लिहा लागलं? 2 मिनिटाचा निर्णय झाला आणि करोडो कापूस उत्पादक देशातल्या शेतकऱ्याचा कत्तल करून टाकली. ह्या आहे कलम कसाईची औलाद. ते महात्मा ज्योतिबा फुलेचं शेतकऱ्याचं आसूड पुस्तक वाचा, ते नीट वाचा. त्यावेळेस महात्मा फुलेंनी सांगितलंय, पण आमच्या ते लक्षात येत नाहीये. आज सांगतोय, आज सोयाबीन निघायच्या अगोदर आमचे भाव जर 3400 आहे तर निघाल्यावर काय राहील? काय भाव राहणार आहे? खरेदी करण्याची व्यवस्था आहे का यांची? त्यांना माहित आहे सगळे आंडू पांडू लोक आहे. हे बोंबलून बोंबलून कुठे जाणार आहे? एक जर आम्ही धर्माचा मुद्दा काढला का तुमचं बोंबलणं खतम, जातीचा मुद्दा काढला का तुमचं येणं खतम, कोई गरज नाही आपकी. तुमच्या मेंदू आम्ही पाहतोय त्यांच्या ताब्यात आहे. दिसायला शरीर फक्त शेतकऱ्याचं वाटतं, पण मेंदू आहे ना तो जातीपाती धर्मात आणि पार्टीत गुंतून ठेवला आहे. गावागावातले पार्टीचे गुलाम आम्ही पाहतोय, आम्हाला रोज दिसतंय. ते म्हणते ना का आम्ही पाहतोय बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ही मानसिकता खतखत करताय आम्हाला. आम्हाला नेत्याची फिकर जास्त आहे. दिल्ली मुंबईचा नेता मेला का गावात बोर्ड लावले तयार आहो. 6.5 लाख शेतकरी मेला, आमच्या शेतकऱ्यांना साधं श्रद्धांजलीचं बोर्ड लावलं नाही. थोडी लाज वाटत नाही आम्हाला. त्या सगळ्या गोष्टीचं चिंतन मंथन करा. आम्हाला काही नेता फेता व्हायचा नाही आहे. असतं तर गेलो असतो अधिक एखाद्या पार्टीमध्ये, पण ही लढाई आता कोणी लढत नाही. टीव्हीवर याच्यासाठी लढणारा आम्हाला कोणी भेटत नाही. मी तर सांगतोय, कोणी एखादा मोठा नेता जर तयार झाला तर बच्चू कडू त्याचा एक शेतकरी पुत्र म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहील आम्ही. पण हे एकदाची आर पारची लढाई झाली पाहिजे. आमच्या शेतकऱ्याचा खऱ्या अर्थानं हिसका दाखवला गेला पाहिजे. सगळे आमच्यासाठीच पैसे कमी पडतंय. लाडकी बहीणचा जेव्हा आम्ही पाहतोय प्रचार सुरू व्हायच्या अगोदर तुम्ही 4-4 हप्ते टाकले हो एकाच दिवशी. तुम्ही लाडकी बहिणीच्या चांगुलपणासाठी नाही टाकले, मतभेटासाठी टाकले. तो बबन लोणीकर माहित आहे मित्र, हे जे लुटला ते आता जर 3400 रुपये तुमच्याकडे सोयाबीन असेल, मी पाहिले सोयाबीनचे झाड इथे, आता 3400 रुपये उमेशराव आज जर त्याचे भाव असेल तर निघाल्यावर ते डाऊन होणार आणि खरेदी केंद्र सुरू करण्याची मानसिकता सरकारची नाही. काय बोलले होते हे? हे भाजपवाले काय बोलले होते? देवाभाऊ काय बोलले होते? देवाचा देव पुन्हा येणार, आले पुन्हा. केलं काय चांगलं तुम्ही पुन्हा येऊन? उलट भांडणं लावून दिले राज्यामध्ये. तुम्हाला सरकार स्थापित करता येतं, फोडता येतं, सगळं करता येतं आणि ओबीसी मराठ्याचा वाद मिटवता नाही येत तुम्हाला.
बाकी अक्कल चालतं, इथं अक्कल चालत का नाही तुम्हाला? त्यांना वाद पेटवून ठेवायचे आहे. गावागावात हे वाद राहिले म्हणजे शेतकऱ्याचा वाद संपणार, मजूर येणार नाही. हे व्यवस्थित प्लॅनिंग आहे. मित्र लक्षात घ्या का 3400 रुपयानं आत्ता आम्ही पाहतोय, पंजाबचा आकडा मी घेतला, पंजाबच्या 90% शेतीमाल शासकीय भावात हमी भावात खरेदी केला जातो, पण 90% APMC मध्ये खरेदी होतं, आमचा 20% होत नाही. मग त्या शेतकऱ्याला 90% खरेदी होतं, कारण काय? तर 13 महिने राहिले सडकीवर, 13 महिने. तुमचं तर एक दिवस निघत नाही. कोणाला बायकोची आठवण येईल, कोणाची म्हैस धुयाची आहे. 13 महिने 700 लोक जाग्यावर मरण पावले, पण उठला नाही. भगतसिंगासारखा लढला पंजाबचा शेतकरी आमचा. आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजचं नाव घेतलं, जय भवानी जय शिवाजी. एक दिवस छत्रपती तुमच्या ढुंगणावर लात मारणार आहे. हे नामर्दाच्या तोंडी मला नाव येते काऊन? अरे दीड वर्ष सव्वा वर्ष लढला, लहान गोष्ट आहे. आम्ही तर आत्ता पावसाचे थेंब आले तर पडणार इथून. ही मानसिकता बदलावं लागेल. माझ्या नातवाचं जीवन जर सुंदर आणि चांगल्या प्रकारचं आनंदी जायचं असेल आणि आमचा बेमानीचा नाही इमानदारीचा पैसा आम्हाला जर घ्यायचा असेल तर मित्र हो, डोक्यात थोडा तरी संताप येऊ द्या. अरे ते दूध तरी उतू जातं रे, तुमच्यापेक्षा बैल बरा आहे तुमचा, किमान लात मारते तो. तुम्ही तर लातही मारत नाही हातही मारत नाही. जिथं पेटायला पाहिजे तिथं पेटतही नाही. ही व्यवस्था आम्हाला बदलावं लागणार आहे. काही फरक नाही पडत. आणि आपण आव्हान दिलं पाहिजे का 15 ऑक्टोबर पर्यंत जास्तीत जास्त हे सगळे केळीच्या बाबतचे असेल, तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, हे खरेदी केंद्र सुरू करावं लागेल. आत्ता देवा भाऊनं सांगितलं होतं का 20% बोनस देऊ म्हणून, जीएसटीचा परतावा देऊ म्हणून. जीएसटीचा परतावा दिला म्हणजे 6,000 रुपये भाव सोयाबीनला. आता बोंबलाले तयार नाही. सातबारा कोरा कोरा करणारा देवेंद्र आता म्हणते दुष्काळ पडल्यावर देऊ. वा, तोंडात प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं, हातात मात्र सुरा ठेवायचा. आता काय म्हणते, दुष्काळ पडल्यावर देणार. म्हणजे त्यांना काय पाहिजे आहे का माझा शेतकरी असा रक्तबांबळ झालेला पाहिजे, पाय घासून मरता मरता त्यांना पाहायचं आहे आणि मग तुम्हाला कर्जमाफी देणार आहे. ही अवस्था आहे. पैसा कमी आहे और राज्यावर फक्त 18% आमच्यावर कर्ज आहे. अजून बाकीचे राज्य 30-34% कर्ज काढलंय. होऊन जाऊ द्या 1 लाख, आम्ही तुला खांद्यावर घेऊन फिरू.
आम्हाला काही पार्टी गिर्टीचं पडलं नाही, पण दाखव ना हिंमत. प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि वचन मात्र पाळायचं नसेल तर खबरदार, आम्ही ढुंगणाखाली आग लावल्याशिवाय राहणार नाही. काही झालं तरी बेहतर आम्ही आग लावायलाच बाहेर येणार आहोत. आता मी 7-8 जिल्हे फिरतोय, 600 सभा घेतोय, 7 दिवस उपोषण केलं, पाण्यावर राहिलोय, 150 किलोमीटर आम्ही पाहतोय पायी चाललोय. ही हक्काची लढाई आहे भाऊ आणि पैशाची लढाई आहे. ही जातीभेती धर्माची लढाई नाही आहे. तुमच्या असू द्या भगवे, निळे, हिरवे, पांढरे, काय म्हणते तिकडे पिवळे वगैरे, पण तो झेंडा निघतो ना, त्या झेंड्याचा कापड तयार होतो ना, तुम्हाला बाप शेतकरी पिकवतो, लक्षात असू द्या. तुमच्या झेंड्याचा कलर कुठला असू द्या, पण तो झेंडा जो वापरता तो माझ्या बापाचा आहे आणि तोच बाप अडचणीत असेल आणि निळे हिरवे भगवे दाखवून आमचेच मतांतर करत असेल, आमचीच ताकद विभागत असेल, तर तो दंडा आहे ना झेंड्याच्या खालचा, तो टाडकळ्यात मारता आला पाहिजे. पार्टीत कोणत्या राहा, जातीत कोणत्या राहा, पण आम्ही ठरवलं पाहिजे का मी शेतकरी आहे, मी शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. मित्र, या शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये सगळ्या जातीचे प्रश्न सुटते, सगळ्यांचं हित आहे. उद्या जर 15-20 हजार रुपये आमच्या कापसाले भाव भेटला, 11,000 रुपये भावाची शिफारस केली, ते पण चुकीची आहे. जो काही हमी भाव काढला तो फार चुकीच्या पद्धतीनं काढलेला आहे, पण निमान 11,000 पण आम्हाला भेटत नाही. मोदीजीला विचारा, ते चहाची कॅन्टीन चालवत होते आणि त्या चहाच्या कॅन्टीन मध्ये 15% नफ्यानं विकायचे का चहा तुम्ही? अरे साधा आम्ही पाहतोय भजे विकणारा 15 मिनिटात भज्याची प्लेट तयार करतो आणि 100% नफ्यानं विकतं. आम्ही 8 महिने मेहनत करतोय आणि आमचा नफा 15%. आमची आम्हाला लाज वाटते. मला तो मुंबईचा नेता म्हणायचा आहे, हे शेतकऱ्यासाठी काही लढू नको बच्चू, दुसऱ्यासाठी काहीतरी लढ. हे सगळं कामातून गेलेली गोष्ट आहे. अरे ज्यानं म्हणे शरद जोशींना पाडलं, काय कमी केलं होतं शरद जोशी साहेबांना? तुमच्यासाठी विदेश नोकरी सोडून आले, रक्ताचं पाणी केलं, रात्री दिवस भांडलंय, तुमचं अर्थशास्त्र समजून सांगलं, सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडल्या रे. रात्रींदिवस आम्ही पाहतोय महाराष्ट्रात फिरत होता हा माणूस, 2-2 3-3 लाखाचे मोर्चे काढत होता. घरावर दुर्लक्ष झालं, पत्नीनं आत्महत्या केली आणि त्या शरद जोशींना आम्ही शेतकऱ्यांना पाळलंय. ना मोर्चात येत ना मतात तुम्ही कामी येत, बातच जात आठवतं. ते जोशी होते म्हणून पडले, पण शेतकऱ्यासाठी लढले म्हणून का निवडून नाही आणलं रे आम्ही? आम्ही काही चिंतन मंथन करणार का नाही? निवडणूक आली म्हणजे जात आठवतं, निवडणूक आली म्हणजे धर्म आठवतं, बटेंगे तो कटेंगे. मग तुमच्या सत्तेमध्ये मेला कोण? हिंदू शेतकरीच मेला ना, काय मुसलमान मेला का? एक आत्महत्या मुसलमानाची नाही आहे. तुम्ही तलवारी चालवल्या माझ्या शेतकऱ्यावर, माझ्या हिंदू शेतकऱ्याला मोदीजी तुम्ही मारलाय, तुम्ही खून केलाय.
आम्ही तर स्वस्त, आम्ही पाहतोय, आम्ही मंदबुद्धी आहे म्हणून ठीक आहे, आम्हाला राग येत नाही म्हणून ठीक आहे, नाही तर नेपाळवाले वेळ लागला नसता. अरे इतका फरक. त्या 2010 मध्ये आमच्या आमदाराचा पगार 70,000 रुपये होता, 2023 मध्ये आमदाराचा पगार 2,14,000 झाला. इतका फरकानं वाढतोय. पहिला आयोग आला, दुसरा आला, तिसरा आला, चौथा आला, पाचवा आला, सातवा आला, आणि आता आठवा येतं. द्या तुम्ही तिकडे पैसे, पण आमचा स्वामीनाथन आयोग मंजूर कधी करताय? त्यासाठी कोण भांडणार आहे, कोण मशाली पेटवणार आहे? ही वेदनेची सभा आहे, वेदना ह्या दुःख आहे आमचे. आम्हाला काय हाऊस नाही झालं. केळीचे भाव केरळमध्ये मी पाहिले, आत्ता लिहून आणले मार्केटमध्ये. केरळमध्ये भाव आहे भाऊ 3,000 रुपये, 3,900 रुपये. युपीमध्ये 2,000 रुपये भाव आहे, आंध्रामध्ये 2,800 आहे आणि कर्नाटकमध्ये 2,000 आहे आणि महाराष्ट्रात 500, 300, 500 विकावं लागतं. आणि अनुदान तुम्ही बिहारमधलं 50,000 देतोय, तामिळनाडू 10,000 देतं, आंध्रा 40,000 देतं पर एकरी. आम्ही MREGS मध्ये घेतलंय, पण त्याच्यातही लागण तेवढ्या अटी टाकून ठेवल्या. ही लढाई पैशाची आहे. ज्याप्रमाणे आम्ही अपंगाला पैसे मिळवून दिले, मी अपंगाचं संघटन बांधलं, 1,000 रुपये, 600 रुपये भाव होता, 1,000 केला, 1,500 केला, लढत राहिलो आम्ही. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढावं लागतं या देशामध्ये. याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही आहे. हाय कोणासाठी सरकार मग? सगळ्या उद्योगपत्यांसाठी. 18 लाख करोड 2013 ते 23 पर्यंत 200 उद्योगपत्यांचे माफ केले. 18 लाख करोड फक्त 200 लोक उद्योगपत्यांचे, आणि आमच्यासाठी पैसे नाही आहे. शक्तीपीठ 85,000 कोटीचा झाला. तो गृहनिर्माणासाठी शहरातली योजना तुमची 95,000 कोटीची आहे. 7 लाख कोटीचं बजेट आमचं राज्याचं, आणि शेतकऱ्यासाठी ठेवले फक्त 9,000 कोटी. तामिळनाडूचं बजेट आहे 3 लाख कोटीचं, आणि तिथल्या सरकारनं शेतकऱ्यासाठी ठेवले 45,000 कोटी. यहाँ का बजट भी बड़ा है, लेकिन रक्कम बहुत कम है. हे सगळं आम्हाला बदलावं लागणार मित्र. या.